हॅलो, तर आज आपण बघणार आहोत आलं लसूण पेस्ट. तर ही पेस्ट कशी तयार करायची किंवा त्याचं योग्य प्रमाण आणि खराब न होण्यासाठी काही टिप्स सांगितले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी प्रिया, मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी ते आलं आणि लसूण व्यवस्थित असे त्यांच्या साली काढून घेतल्या आहेत. तर यांचं प्रमाण म्हटलं तर अर्धी वाटी इथे मी लसूण घेतले आहेत आणि त्यापेक्षा थोडंसं कमी आलं घेतलं आहे. तर योग्य प्रमाण म्हणजे 60% लसूण तर 40% आलं घ्यायचं आहे. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक यांची पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि आपल्याला यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे. तर हे बघा, इथे आपली लसूणसुद्धा घालून झाली आहे. आता आपण आलं घालूयात. तर आलं लसूण इथे आपलं घालून झालं आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ इथे आपली जी आलं लसूण पेस्टची चव असते ती टिकण्यास मदत करते. आणि तेल घालायचं आहे 1 चमच आणि हे तेल जे आहे ते जास्त काळ टिकण्यास ही पेस्ट मदत करतो. आता हे आपल्याला पाणी न घालता झाकण लावून याची एक फाईन पेस्ट तयार करायची आहे. लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला जरासुद्धा एकही पाण्याचा थेंब घालायचा नाही आहे. तर ही बघा आपली मस्त अशी आपली इथे बारीक अशी पेस्ट तयार झाली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता ही आपण पेस्ट बनवत असताना आपला जो मिक्सरचा जार असतो तो गरम होतो, त्यामुळे ही पेस्ट जी आहे ती आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे आणि नंतरच आपल्याला ती एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायची आहे फ्रीजमध्ये. तर हे असं तुम्ही प्लास्टिकचं किंवा काचेचं कोणतंही एअरटाईट कंटेनर घेऊ शकता. आणि आपल्याला शक्यतो चमच असा सेपरेट ठेवायचा आहे, म्हणजे दुसरा कोणतं त्याला हात लागणार नाही. तर अशा प्रकारे ही आपली इथे पेस्ट तयार झाली आहे आणि ही पेस्ट तुम्ही फ्रीजमध्ये 15 दिवसापर्यंत आरामात ठेवू शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.